आकाशवाणी मुंबई. सदया कर्देकर राष्ट्रीय बातम्या देत आहे. ठळक बातम्या. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदारसंघांमध्ये अर्जांची छाननी पूर्ण. भाजपा सत्तेवर आहे असेपर्यंत SC, ST आणि ओबीसींचं आरक्षण कोणीही हिरावून घेऊ शकत नसल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची स्पष्टोक्ती. कांदा निर्यातीला केंद्राची सशर्त परवानगी. अनेक ठिकाणी कांद्यांच्या दरात वाढ आणि वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमासाठीची राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा उद्या. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या उमेदवारांच्या अर्जाची छाननी आज झाली. धुळ्यामधून 30 पैकी 22 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले. वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुर रहमान यांच्यासह एकूण 8 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. अब्दुर रहमान हे 1997च्या तुकडीचे भारतीय पोलीस सेवेचे अधिकारी आहेत. रहमान यांच्या सरकारी सेवेतला राजीनामा अजून मंजूर झालेला नाही, त्यामुळे त्यांचा अर्ज अवैध ठरला. या निर्णयाला उच्च न्यायालयात आव्हान देणार असल्याचं ते म्हणाले. कल्याण लोकसभा मतदारसंघातून 30 जणांचे अर्ज वैध ठरले असून 4 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. नाशिकमधून 39 पैकी 3 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. दिंडोरी लोकसभा मतदारसंघातून 20 पैकी 5 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरले. त्यात एमआयएमकडून अर्ज भरलेल्या दोघांचा समावेश आहे. राज्यातल्या 13 मतदारसंघात एकूण 397 उमेदवारांचे 512 अर्ज दाखल झाले होते. पाचव्या टप्प्यातल्या 13 मतदारसंघांमध्ये अर्ज मागे घेण्यासाठी सोमवारपर्यंत मुदत आहे. काँग्रेस आणि राष्ट्रीय जनता दलाच्या नेतृत्वाखालील सरकारांनी बिहारचे भविष्य उद्ध्वस्त केल्याचा आरोप प्रधानमंत्री आणि भाजपचे वरिष्ठ नेते नरेंद्र मोदी यांनी आज केला. बिहारमधल्या दरभंगा राजमैदानावर जाहीर सभेला संबोधित करताना ते बोलत होते. काँग्रेस नेते राहुल गांधी आणि राजद नेते तेजस्वी प्रसाद यादव यांनी सादर केलेलं रिपोर्ट कार्ड त्यांच्या सरकारच्या भ्रष्टाचार आणि अनाचाराची आठवण करून देतं, असा दावा त्यांनी केला. राजदच्या काळात अपहरण हा उद्योग झाला होता, जनतेचा पैसा लुटला गेला होता, असा आरोप मोदी यांनी केला. तुष्टीकरणाच्या राजकारणासाठी इंडिया आघाडीला ओबीसींचा कोटा कमी करायचा आहे, असा दावा त्यांनी यावेळी केला. वायव्य मुंबई मतदारसंघातून 28 तर ईशान्य मुंबई मतदारसंघातून 20 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले आहेत. ईशान्य मुंबईतून बहुजन समाज पक्षाकडून नंदेश उमप यांनी भरलेला अर्ज वैध ठरला आहे. भिवंडीतून 36 उमेदवारांचे अर्ज वैध ठरले असून 5 उमेदवारांचे अर्ज अवैध ठरलेत. आरक्षण हे अनुसूचित जाती, जमाती आणि इतर मागासवर्गीयांचा घटनात्मक अधिकार असून जोपर्यंत भाजपा सत्तेवर आहे तोपर्यंत हा अधिकार कोणीही हिरावून घेऊ शकत नाही, असं भाजपचे ज्येष्ठ नेते आणि केंद्रीय गृहमंत्री अमित शहा म्हणाले.
काँग्रेस पक्ष आरक्षणाच्या मुद्द्यावरून राजकारण करत आहे, असा आरोप त्यांनी केला. ते आज गुजरातमध्ये छोटा उदेपूर आणि वासंदा इथल्या जाहीर सभेत बोलत होते. समाजातल्या सर्व घटकांचा विकास करण्यासाठी भाजपा वचनबद्ध आहे. भाजपाच्या कार्यकाळात आदिवासी समाजातली महिला राष्ट्रपती पदावर विराजमान झाल्या, असं शहा यांनी यावेळी सांगितलं. केंद्र सरकारनं केवळ अब्जाधीशांच्या फायद्यासाठीच काम केलं असून श्रीमंत उद्योगपतींचे 16 लाख कोटी रुपये माफ केले, मात्र शेतकऱ्यांचं कर्ज माफ केलं नाही, असा आरोप काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियांका गांधी यांनी केला. कर्नाटकातल्या दावणगेरे इथल्या जाहीर सभेत त्या बोलत होत्या. नोटबंदी आणि जीएसटीनं छोटे उद्योग तसंच व्यापाराचं कंबरडं मोडलं असल्याचा आरोपही त्यांनी केला. ओडिशाच्या पुरी लोकसभा मतदारसंघातल्या काँग्रेसच्या उमेदवार सुचरिता मोहंती यांनी उमेदवारी नाकारली आहे. काँग्रेसकडून आर्थिक मदत मिळत नसल्याचा दावा त्यांनी केला. आयकर विभागानं काँग्रेसची बँक खाती गोठवल्यानं त्यांनी निवडणुकीसाठी लोकांकडून देणग्या मागितल्या होत्या. पुरी लोकसभा मतदारसंघातून भाजपचे प्रवक्ते संबित पात्रा आणि बिजू जनता दलाचे नेते आणि माजी आयपीएस अधिकारी अरूप पटनायक निवडणूक लढवत आहेत. वाढती महागाई आणि बेरोजगारीमुळे देशातली जनता अडचणीत आली असल्याचा आरोप बहुजन समाज पक्षाच्या अध्यक्ष मायावती यांनी आज केला. त्या आग्रा लोकसभा मतदारसंघातल्या पक्षाच्या उमेदवार पूजा अमरोही यांच्या समर्थनासाठी घेतलेल्या सभेत बोलत होत्या. भाजपच्या चुकीच्या आर्थिक धोरणांचा फटका लहान आणि मध्यमवर्गीय व्यावसायिकांना बसला आहे. काँग्रेस आणि भाजप दोन्ही पक्ष अनुसूचित जाती, अनुसूचित जमाती आणि इतर मागासवर्गीयांना आरक्षण देण्याच्या विरोधात असल्याची टीका त्यांनी यावेळी केली. काँग्रेसचे दिल्लीतले माजी प्रदेशाध्यक्ष अरविंदर सिंग लवली यांनी आज नवी दिल्लीत भाजपमध्ये प्रवेश केला. पक्षाचे सरचिटणीस विनोद तावडे आणि केंद्रीय मंत्री हरदीप सिंग पुरी यावेळी उपस्थित होते. दिल्लीचे माजी मंत्री राजकुमार चौहान, काँग्रेसचे माजी सचिव नसीब सिंग, माजी आमदार नीरज बसोया आणि नॅशनल स्टुडंट युनियन ऑफ इंडियाचे माजी प्रमुख अमित मलिक यांनीही आज भाजपमध्ये प्रवेश केला. श्रोते हो, लोकनिर्णय महाराष्ट्राचा या कार्यक्रमात उद्याच्या भागात आपण पुणे आणि शिरूर लोकसभा मतदारसंघांचा आढावा घेणार आहोत. संध्याकाळी 7:15 ते 7:30 वाजेपर्यंत आकाशवाणी मुंबईच्या अस्मिता वाहिनीवर आणि समाजमाध्यमांवर हा कार्यक्रम ऐकता येईल. या राष्ट्रीय बातम्या आकाशवाणीच्या मुंबई केंद्रावरून देत आहोत. कांदा निर्यातीवरची बंदी केंद्र सरकारने हटवली आहे. मात्र निर्यातीसाठी प्रतिटन 550 अमेरिकन डॉलर्स किमान भाव आवश्यक राहील, असं स्पष्ट केलं आहे.
त्याचबरोबर कांदा निर्यातीवर 40% शुल्कही लावलं आहे. कांदा निर्यातीवरची बंदी हटवण्याच्या केंद्र सरकारच्या निर्णयाचं नाशिकसह राज्यातल्या शेतकऱ्यांनी स्वागत केलं आहे. निर्यात बंदी उठवताच प्रमुख बाजार समित्यांमध्ये कांद्यांचे भाव वाढले आहेत. लासलगावमध्ये आज सकाळच्या लिलावात किमान 801 ते कमाल 2551 रुपये प्रति क्विंटल भाव मिळाला. त्यामुळे कांदा उत्पादकांमध्ये समाधानाचं वातावरण असल्याचं आमच्या वार्ताहरानं कळवलं आहे. कोणत्याही अटी शर्तींशिवाय निर्यात सुरू करावी अशी मागणी कांदा उत्पादक संघटनेनं केली आहे. राष्ट्रपती द्रौपदी मुर्मू आजपासून 5 दिवस हिमाचल प्रदेशच्या दौऱ्यावर आहेत. शिमला इथं कल्याणी हेलिपॅडवर हिमाचलचे राज्यपाल शिवप्रताप शुक्ला आणि मुख्यमंत्री सुखविंदर सिंग सुखू यांनी त्यांचं स्वागत केलं. त्यानंतर राष्ट्रपतींनी पारंपरिक मानवंदना स्वीकारली. माशोब्रा इथल्या राष्ट्रपती निवासात मुर्मू यांचा मुक्काम असणार आहे. त्या दृष्टीनं आसपासच्या परिसरात सुरक्षा व्यवस्था कडक करण्यात आली आहे. वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमासाठीची नीट म्हणजे राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा उद्या होणार आहे. 24 लाखांपेक्षा जास्त विद्यार्थ्यांनी या परीक्षेसाठी नोंदणी केली आहे. देशभरातल्या 57 आणि भारताबाहेरच्या 14 शहरात ही परीक्षा होईल. संयुक्त अरब अमिरातीमधल्या अबुधाबी, दुबई आणि शारजा या शहरांमधल्या केंद्रांवर नीट परीक्षा घेण्यात येणार आहे. भारतीय वेळेनुसार दुपारी 2 वाजता परीक्षेला सुरुवात होईल. संयुक्त राष्ट्रांच्या मुख्यालयात काल भारतातल्या 3 महिला प्रतिनिधींनी सादरीकरण केलं. त्यात त्रिपुरातल्या सुप्रिया दास दत्त, आंध्र प्रदेशमधल्या कुनुकू हेमा कुमारी आणि राजस्थानच्या नीरू यादव यांचा समावेश होता. त्यांनी महिला आणि मुलींना सक्षम करण्यासाठी हाती घेतलेल्या प्रकल्पांची माहिती जगभरातल्या प्रतिनिधींना दिली. बालविवाहाला प्रतिबंध, शिक्षणाला प्रोत्साहन, आर्थिक समावेशन, उपजीविकेच्या संधी, पर्यावरणातील शाश्वतता आणि क्रीडा क्षेत्रात त्यांनी काम केलं. संयुक्त राष्ट्रांच्या लोकसंख्या आणि विकासविषयक आयोगाच्या 57व्या बैठकीचा भाग म्हणून या पंचायत राज मंत्रालयाच्या सहकार्यातून या कार्यक्रमाचं आयोजन झालं होतं. देशातल्या 14 लाखांहून अधिक लोकनियुक्त महिला प्रतिनिधींच्या समावेशामुळे देशाच्या प्रगतीच्या वेगात वाढ झाल्याची माहिती संयुक्त राष्ट्रातल्या भारताच्या स्थायी प्रतिनिधी रुचिरा कंबोज यांनी दिली. केंद्रीय पंचायती राज मंत्रालयाचे सचिव विवेक भारद्वाज यांनी ड्रोन दिदी आणि लखपती दिदी यांसारख्या उपक्रमांचं उदाहरण दिलं. IPL cricket स्पर्धेत आज रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरू आणि गुजरात टायटन्स यांच्यात लढत सुरू होत आहे. बेंगळुरूत सुरू असलेल्या सामन्यात रॉयल चॅलेंजर्स बेंगळुरूनं नाणेफेक जिंकून प्रथम क्षेत्ररक्षण निर्णय घेतला आहे. वृत्त हाती आलं तेव्हा गुजरात टायटन्सच्या 7 षटकात 3 बाद 34 धावा झाल्या होत्या.
हॉकी इंडियानं युरोप दौऱ्यावर जाणाऱ्या कनिष्ठ पुरुष हॉकी संघाची आज घोषणा केली. कनिष्ठ पुरुष हॉकी संघ 20 ते 29 मे दरम्यान युरोप दौऱ्यावर जाणार असून या कालावधीत ते बेल्जियम, जर्मनी आणि नेदरलँड या देशातील संघाविरुद्ध 5 सामने खेळणार आहेत. बचावपटू रोहित या संघाचा कर्णधार असून शारदानंद तिवारी याची उपकर्णधार म्हणून निवड करण्यात आली आहे. कनिष्ठ पुरुष संघाला इतर देशातील संघांशी खेळण्याचा अनुभव मिळावा यासाठी हॉकी इंडियानं या दौऱ्याचं आयोजन केलं आहे. ठळक बातम्या पुन्हा एकदा. लोकसभा निवडणुकीच्या पाचव्या टप्प्यातल्या मतदारसंघांमध्ये अर्जाची छाननी पूर्ण. भाजप सत्तेवर असेपर्यंत SC, ST आणि ओबीसींचं आरक्षण कोणीही हिरावून घेऊ शकत नसल्याची केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची स्पष्टोक्ती. कांदा निर्यातीला केंद्राची सशर्त परवानगी, अनेक ठिकाणी कांद्यांच्या दरात वाढ आणि वैद्यकीय पदवी अभ्यासक्रमासाठीची राष्ट्रीय पात्रता प्रवेश परीक्षा उद्या. याबरोबरच आकाशवाणी मुंबई केंद्रावरचं हे राष्ट्रीय बातमीपत्र संपलं. नमस्कार.